Welcome to my YouTube channel. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, व्हिजन क्लासेसमध्ये तुम्हा सर्वांचं मी वैशाली पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. तर विद्यार्थ्यांनो, आपण पाहतोय हसत खेळत प्रकाशनच्या Abhirup shishyvrutti pariksha जी आहे त्यामधील प्रश्नपत्रिकांचे स्पष्टीकरण. तर आतापर्यंत आपले आठ प्रश्नसंच झालेले आहेत बघा. आज आपण प्रश्नपत्रिका क्रमांक नववी पाहणार आहोत. त्यामधील मराठी आणि गणितचं सुरुवातीला आपण स्पष्टीकरण पाहूया. स्पष्टीकरणाकडे वळण्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर सुरुवातीला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करून घ्या आणि बेल आयकॉनला देखील क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून मी जे पुढचे व्हिडिओ बनवेन ते तुम्हाला पाहता येतील. चला तर जाऊ बघा, विभाग पहिला आहे आपला मराठीचा, त्यामधील पहिला प्रश्न बघूया. पहिल्यांदा आपल्याला ह्या प्रश्न ह्या प्रश्नसंचात सुरुवातीला मराठीला कविता दिलेली आहे बघा. याच्या आधी आपल्याला काहीतरी उतारे द्यायचे आहेत. आज ह्या याच्यात कविता आहे. सुरुवातीला कविता वाचून घ्यायची. प्रश्न क्रमांक पहिला बघू आपण. मी कविता वाचून घेतलेली आहे बघा. डायरेक्ट प्रश्नाकडे वळते मी. पहिला प्रश्न आहे बघा, स्वप्नातल्या गावात कोण एकटे बसते. आता कोण एकटे बसते हे कसं ओळखायचं तुम्हाला मी नेहमी सांगते की पहिला काय करायचं, ह्या त्या प्रश्नामधले दोन शब्द घ्यायचे आणि आपण काय करायचे, वरच्या कवितेमध्ये ते शब्द शोधायचे. त्या शब्दावरून आपण मागची ओळ आणि पुढची ओळ या आधारे आपण त्याचं उत्तर शोधायचे. तर स्वप्नातल्या गावात म्हटलेलं आहे, कुठे आहे बघा, इथं बघा, कुणी ना बसते तिथे एकटे, कुणी ना मोठे कुणी धाकटे. ह्या दोन ओळी आहेत, या दोन ओळीतच आपल्या या प्रश्नाचं उत्तर दडलेलं आहे. म्हणजे बघा इथं आधीच सांगितले त्यांनी, कुणी ना बसते तिथे एकटे, म्हणजे स्वप्नातल्या गावात कोणीही नाही, कुणी ना म्हणजे कुणी नाही, कुणीही नाही तिथे एकटे बसते, म्हणून चौथा ऑप्शन आपला बरोबर येणार आहे बघा. दुसरा प्रश्न, कवितेतील मुले काय करत आहेत म्हटले बघा, काय करत आहेत, रडत आहेत, रडत तर नाही आहेत, पळत आहेत, नाचत आहेत का वाचत आहेत. तर इथं बघितलं तर तुम्हाला लक्षात येईल की सारे हसती गाती नाचती, कोणी रडके नाही, एक मी गाव पाहिला बाई. म्हणजेच काय, इथं रडत नाही कोणी, हसतायत, पळत, नाचत, वाचत, म्हणजे फक्त नाचताला हा ऑप्शन आपला बरोबर असणार आहे. तिसरा बघा, आराम हराम आहे ही घोषणा कोणाची. ह्या जनरल नॉलेजचा प्रश्न आहे, तुम्हाला पुस्तकामध्ये दिलेले आहेत बघा, ते थोडेच प्रश्न आहेत, ते प्रश्न तुम्ही पाठच केले पाहिजेत. आराम हराम आहे ही घोषणा आपली पंडित नेहरूंची आहे, पहिला ऑप्शन बरोबर आहे. चौथा प्रश्न आहे बघा, चौकट दिलेली आहे, चौकटीमध्ये ह्या इथला शब्द आपण ह्या ऑप्शनमधला शोधून इथं लिहायचा आहे. रिकाम्या चौकटीत पर्यायातील कोणते अक्षर वापरल्यास अर्थपूर्ण शब्द तयार होतील, म्हणजे यातला इथं एक शब्द वापरला की आपल्याला हे दोन शब्द अर्थपूर्ण मिळणार आहेत. बघा ज घालून बघा, ज व ळ ज हा ज, म्हणजे पहिलाच ऑप्शन आपला ज वरून आपल्याला दोन शब्द मिळत आहेत. र वरून बघू, र व ळ रा रहाच नाही होत, व व ळ नाहीच होत, प व ळ पहाज नाही. तर पहिला ऑप्शन आहे ज अक्षर इथं घातलं तर आपण जवळ आणि जहाज हे शब्द तयार होतात, म्हणून पहिला ऑप्शन बरोबर. प्रश्न सहा आणि सात साठी सूचना आहे बघा. रिकाम्या जागी पर्यायातील योग्य शब्द वापरून सुसंगत वाक्याचा परिच्छेद तयार करा म्हटलेलं आहे. बघा परिच्छेद काय तयार करायचं आहे. अशा प्रश्नामध्ये आपण काय करतो, पहिला काय करायचं, प्रश्न वाचून घ्या, मग नंतर तुम्हाला सांगते. बघा प्रश्नामध्ये कसं आहे बघा, डॉट डॉट हा सण सर्वांनाच आवडतो, म्हणजे काय म्हटलंय, डॉट डॉट हा सण सर्वांनाच आवडतो. दसरा, बेंदूर, दिवाळी आणि ईद म्हटलेलं आहे बघा. आता बघा दसरा, दिवाळी, बेंदूर हे सण सर्वांनाच आवडतात, पण खालचा प्रश्न जर तुम्ही सहा नंबरचा वाचला तर तुम्हाला लक्षात येईल की यातला कोणता सण नेमका आपल्याला आवडतोय. म्हणजे दोन नंबरच्या प्रश्नावरून आपल्याला पहिल्या प्रश्नाचं उत्तर समजणार आहे. इथं आपण श-, प्रश्न सगळं कोणतंही उत्तर इथं लगेच लिहून द्यायचं नाही आहे. बघा काय आहे, या सणादिवशी मुले आकाशकंदील व डॅश डॅश बनवतात. म्हणजेच काय, आकाशकंदील आपण केव्हा बनवतो, तुमच्या लक्षातच असेल की आपण आकाशकंदील हा दिवाळी सणाला बनवतो किंवा लावतो. आणि आकाशकंदीलसोबत आपण काय बनवतो, मुले काय बनवतात, किल्ला, करंजी, लाडू, फटाके. हे काय ला करंजी लाडू आपण तुमची आई वगैरे बनवतात, पण किल्ला बनवण्याचं काम हे मुलं करतात. म्हणजे आपल्याला दुसऱ्या या श-, प्रश्नावरून पहिल्या प्रश्नाचं उत्तर मिळालेलं आहे, म्हणून आपण इथं स-, सहाव्या प्रश्नाचं उत्तर किल्ला देणार आहे आणि ह्या पाचव्या प्रश्नाचं उत्तर दिवाळी देणार आहे. चला सातवा प्रश्न बघा, मला आईस्क्रीम आवडत नाही या वाक्यातील नाम ओळखा म्हटले. नाम ओळखायचं आहे, नाम म्हणजे ज्याचं नाव असतं असं शब्द कुठं दिसतं बघा. मला म्हटलं तर ते सर्वनामामध्ये मोडतं. आईस्क्रीम आवडत नाही, आईस्क्रीम हे काय झालं आपलं नाम झालं. दोन नंबरचा ऑप्शन येतो आपल्या बरोबर येणार आहे बघा. आठवा प्रश्न आहे, खाली दिलेल्या शब्दगटातील किती शब्द शुद्ध आहेत. शुद्ध म्हणजे बरोबर असणारे, म्हणजे ते व्यवस्थित लिहिलेले असणार आहेत. नृत्य बघा, नृत्य नसतं, हा नृत्य आपण इकडून म्हणजे कसं लिहिणार बघा, नृत्य खाली असा चंद्र आला पाहिजे, हे नृत्य हा शब्द बरोबर आहे, म्हणजे हा चुकीचा झाला. प्रवास, खात्री, स्वागत आणि ठग हे चारही शब्द शुद्ध शब्द आहेत, म्हणजे व्यवस्थित लिहिलेले आहेत, त्या चु-, त्यामध्ये चुका नाही आहेत. पहिला एकच शब्द हा चुकीचा आहे. किती झाले बघा, एक दोन तीन चार, म्हणजे चार शब्द आपले काय असणार आहेत, शुद्ध असणार आहेत, म्हणून दुसरा ऑप्शन आपण बरोबर देणार आहे बघा. तेहतीसावा प्रश्न आहे, सॉरी नववा प्रश्न आहे बघा, चुकीची जोडी ओळखा म्हटले. मेहुणा मेहुणी, अध्यक्ष अध्यक्षा, शेजार धर्म, नर आणि मादी असं दिलेलं आहे बघा. त्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, चुकीची जोडी ओळखायची आहे. आता इथे तुम्हाला शब्द वाचल्यानंतर लक्षात आले असेल की मेहुणा मेहुणी म्हणजे काय बघा, स्त्री आणि पुरुष म्हणजे लिंगबदलमधला, अ, शब्द आहे इथे. मेहुणा पुरुष किंवा पुल्लिंगी, तो म-, मेहुणा असं म्हणू आणि ती मेहुणी म्हणजे पुल्लिंग आणि स्त्रीलिंग अशा पद्धतीचं इथे शब्द दिले आहेत. अध्यक्ष तो अध्यक्ष, ती अध्यक्षा, शेजार तो धर्म तो शेजार, तो धर्म, म्हणजे शेजार धर्म ही काही जोडी नाही होऊ शकत. तो नर ती मादी, स्त्रीलिंग पुल्लिंग होऊ शकतं. फक्त तिसरा ऑप्शन शेजार धर्म हा आपला ऑप्शन होत नाही, म्हणून तिसरा चुकीची जोडी आपण देणार आहोत. दहावा प्रश्न आहे बघा, खालीलपैकी वाक्यप्रचार व त्याच्या अर्थाची योग्य जोडी निवडा म्हटले. काय आहे बघा, खंत वाटणे, काळजी वाटणे, पिंगा घालणे, गोल फिरणे, बंदी असणे, उघडी असणे, भेदरून जाणे, पळून जाणे. म्हणजे काय, भेदरून जाणे म्हणजे पळून जाणे हा चुकीचा आहे. बंदी असणे, उघडे असणे हा देखील चुकीचे आहे. खंत वाटणे, चिंता वाटणे, काळजी वाटणे हे हे देखील चुकीचे आहे. फक्त पिंगा घालणे म्हणजे गोल फिरणे. एखाद्या गोष्टीभोवती आपण पिंगा घालतो म्हणजे त्या गोष्टीभोवती आपण गोल फिरतो असा त्याचा अर्थ होतो, म्हणून दुसरा ऑप्शन आपला बरोबर येणार आहे, योग्य जोडी. अकरावा बघा, काल खूप पाऊस पडला, अधोरेखित शब्दाचा समानार्थी शब्द पर्यायातून निवडा म्हटले. आता अधोरेखित शब्द काय आहे आपला? पाऊस आहे. पावसाला समानार्थी शब्द काय असतो आपला? पाणी, जल, मेघ. हे काय झाले, हे नाही आहेत, तर आपला वर्षा हा समानार्थी शब्द बरोबर येणार आहे. बारावा प्रश्न बघा, जलदुर्ग म्हणजे काय? तर शब्दातच दिलेलं आहे, दुर्ग म्हणजे किल्ला, जल म्हणजे पाणी, तर म्हणजेच काय, पाण्यातील किल्ला. पहिलाच ऑप्शन आहे बघा, तो आपला जलदुर्ग म्हणून बरोबर असणार आहे. तेरावा बघा, खालीलपैकी नैसर्गिक निवारा कोणता? नैसर्गिक म्हणजे काय विद्यार्थ्यांनो, जो निसर्गात आपल्याला मिळतो. गोठा बघा, पोळे, गुहा आणि खोपा हे आपल्याला म्हणजे निसर्गात तयारच असतो तो. गोठा काय मानवाने तयार केलेला आहे, मानवनिर्मित म्हणतो. पोळे हे निसर्गामध्ये मिळतं, म्हणजे मधमाशांचे पोळे आणि हा खोपा सुगरणीचा खोपा, पण हे ते बनवतात. पोळे आणि गुहा सॉरी पो खोपा हे ते पक्षी बनवतात, म्हणून तो नैसर्गिक निवारा नाही, निसर्गा निर्मित, निसर्गाने तयार केलेली ही गुहा असते, म्हणून तिसरा ऑप्शन आपण बरोबर देणार आहे. तर बघा विद्यार्थ्यांनो, आपला मराठी विभाग झालेला आहे. आता आपण पाहणार आहोत विभाग दुसरा, गणित विषयाचं स्पष्टीकरण पाहूया. चला तर बघू, चौदावा प्रश्न आहे बघा, पन्नास वजा सव्वीस बरोबर किती म्हणले. शाब्दिक गणित दिलेलं आहे, कसं सोडवायचं बघा, आणि ते उत्तर देखील आपल्याला शब्दामध्येच असं शोधायचं आहे. बघा काय आहे, पन्नास वजा सव्वीस, पन्नास वजा सव्वीस असं लिहायचं. शून्यमधून सहा जात नाही म्हणून इथं दहा समजतो आपण. दहामधून सहा गेले राहिले चार, हातच्याला एक, पाचमधून तीन गेले राहिले दोन, म्हणजे उत्तर किती आलं आपलं चोवीस आलेलं आहे. बघा चोवीस कुठं आहे, चौथा ऑप्शन आहे, तो ऑप्शन आपला बरोबर येणार आहे. पंधरावा बघा, थर्टी सिक्स या संख्येचे वाचन कसे कराल म्हटले. हा अंक दिलेला आहे, आपण त्याला काय म्हणणार बघा, छत्तीस, पंचवीस, त्रेसष्ट आणि बत्तीस. तर आपला ऑप्शन असणार आहे छत्तीस, आपण या संख्येला म्हणतो म्हणून ते एक नंबरचा ऑप्शन आपला बरोबर येणार आहे. सोळावा प्रश्न आहे बघा, चार अधिक तेरा चौकट पाच अधिक दहा रिकाम्या चौकटीत पर्यायातील कोणते चिन्ह वापरायला म्हटले.
म्हणजे बघा इथं चिन्ह वापरायचं आहे लहान मोठं आणि बरोबर यापैकी नाही. म्हणजे कोणतं चिन्ह आपण इथं वापरायचं आहे. काही विद्यार्थी काय करतात, इथं चार आणि इथं पाच फक्त बघणार, कारण की ही मोठी लहान संख्या आहे आणि ही मोठी आहे म्हणून लागलीच काय करणार ते पहिलं ऑप्शन देणार. पण विद्यार्थ्यांनो लक्षात घ्या काय कसं गणित सोडवायचं आहे. चार अधिक तेरा, तेरा अधिक चार किती असतं, सतरा असतं आणि हे पाच अधिक दहा म्हणजे पंधरा. यांची पहिला बेरीज करून घ्यायची. म्हणजेच काय इथं सतरा आणि इथं पंधरा, म्हणजे ही मोठी संख्या आहे, मोठ्या संख्येकडे आपलं हे चिन्ह येणार आणि इथं पंधरा आहे म्हणून हे लहान संख्या झाली म्हणून हे टोक आपलं या संख्येकडे येणार, म्हणून दोन नंबरचा ऑप्शन आपला तिथं येणार आहे. बघा सतरावा प्रश्न आहे, खाली दिलेल्या कोणत्या पर्यायातील चारची स्थानिक किंमत जास्त आहे. स्थानिक किंमत विचारलेली आहे. पहिला चार कोणत्या कोणत्या संख्येमध्ये आहे ते शोधूया. इथं बघा चार एकक स्थानी आहे, इथं पण एकक स्थानी आहे, इथं पण एकक स्थानी आहे आणि इथं मात्र दशक स्थानी आहे. म्हणजे या तीन संख्यांच्या चारची स्थानिक किंमत किती असणार आहे, चारच असणार आहे, कारण ती संख्या एकक स्थानी आहेत. फक्त इथंच चार हे अंक, चार हा अंक दशक स्थानी आहे म्हणून चारची स्थानिक किंमत चाळीस असणार आहे. मग जास्त किंमत कुठली झाली आपली, चौथ्या ऑप्शनची, म्हणून तो चौथा ऑप्शन बरोबर येणार आहे. प्रश्न अठरा आणि एकोणीससाठी बघा, म्हणजे हे अठरा आणि एकोणीस आहेत. चित खालील चित्ररूप माहितीचे निरीक्षण करून प्रश्नाची उत्तरे पर्यायातून निवडा म्हटले. बघा कापूस इथं पिकं दिलेले आहेत, पिकवणारे शेतकरी दिलेले आहेत, गहू ज्वारी कापूस. तर बघा कापूस पिकवणाऱ्या शेतकऱ्यांपेक्षा गहू पिकवणारे शेतकरी किती जास्त आहेत म्हणजे कापूस पिकवणारे इथे आहेत बघा, या शेतकऱ्यांपेक्षा गहू पिकवणारे शेतकरी किती जास्त आहेत. बघा मोजू आपण, एक दोन तीन चार पाच सहा, कापूस पिकवणारे सहा शेतकरी आहेत. गहू पिकवणारे बघा एक दोन तीन चार पाच सहा सात आठ आहेत. म्हणजे काय लागलेच आपण आठ लिहायचं नाही, गहू पिकवणारे आठ आहेत म्हणून नाही, किती जास्त आहेत विचारलेत म्हणून फक्त आपल्याला काय करणार, हे सहा आणि हे आठ म्हणजे ह्यांची वजाबाकी केली तर तुम्हाला उत्तर दोन येणार आहे. म्हणजे या गहू पिकवणाऱ्या शेतकऱ्यांमध्ये फक्त दोन शेतकरी जादा आहेत म्हणून ते पहिला ऑप्शन आपण बरोबर देणार आहे. एकोणीसावा प्रश्न आहे बघा, गहू व ज्वारी पिकवणाऱ्या शेतकऱ्यांची संख्या किती. गहू व ज्वारी, गहू आणि ज्वारी हे बघा यांची मिळून करायचे आहे. मग इथं आपण मोजले गहू पिकवणारे शेतकरी आठ आहेत आणि हे ज्वारी पिकवणारे तीन आहेत, म्हणजे आठ आणि तीन अकरा झाले, म्हणून दुसरा ऑप्शन आपला बरोबर येणार आहे. बघा पुढचा प्रश्न आहे बघा, गटात न बसणारा पर्याय ओळखा म्हटले विसावा. बघा काय आहे, बॉल, ॲपल आणि माचीस आहे आणि पुढं पण एखादं फळ दिसतं आपल्याला. म्हणजे याच्यावरून आपल्याला काय लक्षात येतं तर पहिला, दुसरा आणि चौथा जो ऑप्शन आहे ते सगळे ते तिन्ही ऑप्शन आपले कसे आहेत, गोल आहेत. आणि तिसरा ऑप्शन आपला हा आयताकृती आहे म्हणून आपण दुस तिसरा ऑप्शन गटात बसत नाही म्हणून देऊ शकतो. एकविसावा बघा, वीस ही म्हणजे वीस रुपयाची ही नोट आहे, ही नोट देऊन दोन रुपयाची किती नाणी मिळतील. अशा प्रश्नामध्ये काय करायचं विद्यार्थ्यांना सांगितलेलं आहे मी, वीस रुपयाची विचारलेत ना म्हणून वीस भागिले दोन करायचं. मग एक बे बेके बे राहिले शून्य, म्हणजे दहा नाणी. दोन रुपयाचे विचारलेत ना, जेवढी रुपये दिलेले आहेत ते रुपये घ्यायचे आणि किती रुपयाची नाणी विचारलेत ते आपण नाणी भागायचे आहेत ह्या संख्येला, रुपयाला. म्हणून वीस भागिले दोन केल्यावर आपल्याला दहा उत्तर येतं. तिसरा ऑप्शन आहे बघा, दोन रुपयाची आपल्याला नाणी किती मिळणार, दहा मिळणार. बावीसावा प्रश्न आहे, सोबतच्या कृतीत त्रिकोणांची संख्या किती आहे. बघा त्रिकोण मोजायचे आहेत फक्त, इथं तुम्हाला हा दोन रेषा दिसतात म्हणून हे दोन धरायचे नाहीत, त्रिकोणाचा आकार असला पाहिजे तो. मग आपल्याला बघा हा एक ऑप्शन आणि इथे एक त्रिकोण दिसतो आणि इथे एक त्रिकोण दिसतो, फक्त दोन त्रिकोण एवढ्या आकृतीत दिसत आहेत, बाकी कुठेही नाही आहेत, म्हणून आपण पहिला ऑप्शन दोन हे बरोबर देणार आहे. तेविसावा प्रश्न आहे बघा, एका वर्षात किती महिने असतात. महिने असतात विचारलेलं आहे, गडबड करायची नाही, प्रश्न वाचून लगेच तीनशे पासष्ट तीनशे सहासष्ट द्यायचं नाही आहे. महिने का दिवस विचारलेत बघायचे, तर आपल्याला इथं महिने विचारलेत म्हणून तिसरा ऑप्शन आपला असणार आहे बारा महिने असतात एका वर्षात. चोवीसावा बघा, पर्यायातील कोणत्या घड्याळामध्ये दहा वाजले आहेत. बरोबर दहा वाजलेले बघायचे आहेत. इथं बघितलं तर पहिल्या ऑप्शनमध्ये आपल्याला इथं नऊ दिसत आहेत, नऊ वाजले, इथं तीन वाजलेले आहेत, इथं बरोबर सहा वाजलेले आहेत आणि ह्या ऑप्शनमध्ये आपल्याला दहा वाजलेले दिसत आहेत, म्हणून चौथा ऑप्शन आपला बरोबर येणार आहे. पंचवीसावा प्रश्न आहे बघा, यामध्ये समसंख्या किती आहेत विचारले. समसंख्या शोधायच्या आहेत, काय करायचं आहे, एकक स्थानी आपल्याला शून्य दोन चार सहा आठ यापैकी संख्या असतील तर त्या आपण समसंख्या समजतो. कुठं आहे बघा, तर बघितलं तर इथं सहा आहे, इथं आठ आहे, इथं दोन आहे, इथं चार आणि इथे शून्य, म्हणजे ह्या संख्या आपल्या काय झाल्या, समसंख्या झाल्या. मोजू आपण बघा आता, ही एक झाली, दोन तीन चार आणि पाच, म्हणजे एकूण आपल्याला पाच संख्या मिळालेल्या आहेत समसंख्या, म्हणून दुसरा ऑप्शन आपण बरोबर देणार आहे. सव्वीसावा प्रश्न आहे, एक लिटर वजा अर्धा लिटर बरोबर किती. एक लिटर म्हणजे किती असतं विद्यार्थ्यांनो, एक हजार मिलीलिटर असतं आपलं. तर वजा काय आहे, अर्धा लिटर, वजा करायचं आहे अर्धा म्हणजे आपलं काय झालं, पाचशे मिली. आपण यातून वजा केल्यानंतर आपलं काय येणार, ह्या दहाला शून्यला दहा समजतो, राहिले पाच, ह्याच्या एक शून्य आलं, म्हणजे आपलं पाचशे मिली. पाचशे मिली म्हणजे किती विद्यार्थ्यांनो, तर इथं आपण हे जे पाचशे धरलं ते म्हणजे किती, अर्धा लिटर असतं. मग आपलं उत्तर आलेलं आहे ह्या एक हजार एक लिटरमधून हे अर्धा लिटर आपण वजा केलं तर आपल्याला उत्तर आलं अर्धाच लिटर, म्हणजे पाचशे मिली म्हणजे अर्धा लिटर. आता त्याला अर्धा लिटर म्हण म्हटले म्हणून एक नंबरचा ऑप्शन आहे बघा, तो आपण बरोबर देणार आहे. पाव लिटर, पाऊण लिटर हे उत्तर आपलं आलेलं नाही आहे, अर्धा लिटर म्हणजे पाचशे मिली आले म्हणून पहिला ऑप्शन बरोबर देणार आहे. सत्तावीसावा प्रश्न बघा, सत्तेचाळीस अधिक शून्य अधिक सात बरोबर किती म्हटले. आता बघा सत्तेचाळीस अधिक शून्य केलं तर आपल्याला सत्तेचाळीसच येतं आणि सत्तेचाळीस अधिक सात केलं तर आपलं उत्तर येणार आहे चौपन्न. तिसरा ऑप्शन आहे तो बरोबर आपण देणार आहे.
अठ्ठावीसावा बघा, दोन रुपयाला एक पेरू तर सात रुपये पेरूसाठी किती रुपये द्यावे लागतील? बघा, एका पेरूची किंमत किती आहे? दोन रुपये आहे. सात पेरूची काढण्यासाठी आपण काय करणार? सात गुणुले दोन करायचे, सात दोन्ही चौदा. दुसरा ऑप्शन आहे तो आपण बरोबर देणार आहे. एकोणतीसावा बघा, सुभानरावाकडे शंभर गायी आहेत, त्यापैकी चार सत्तेचाळीस गायी दूध देतात, तर किती गायी दूध देत नाहीत? काय करायचं आहे? किती देत नाहीत विचारले. सुभानरावाकडे शंभर गायी आहेत म्हणून आपण काय करणार? शंभर वजा सत्तेचाळीस करणार. इथं शून्यला दहा समजायचं, इथं पण दहा समजायचे. दहामधून सात गेले, राहिले तीन, हातच्या एक आला, परत दहामधून हे चार आणि हातच्या एक गेला, राहिले पाच, परत इथं हातच्या दिला, एकमधून एक गेला, राहिले शून्य. म्हणजे उत्तर किती आलं आपलं? त्रेपन्न. बघा त्रेपन्न कुठं आहे? दुसरा ऑप्शन आहे तो आपला बरोबर येणार आहे. शून्य गुणुले चार चौकट नऊ गुणुले शून्य रिकाम्या चौकटीत पर्यायातील योग्य चिन्ह वापरा. इथं होता बघा आपल्याला सोळावा प्रश्न होता, त्या पद्धतीचाच आहे. इथं काय करायचं विद्यार्थ्यांनो, पहिला ह्यांचा जे गुणाकार वजाबाकी काय दिले अधिक बेरीज दिली ती पहिला करून घ्यायची. मग शून्य गुणुले चार केलं तर आपल्याला काय येतं उत्तर? कोणत्याही संख्येला शून्यने गुणले तर आपला गुणाकार शून्यच येतो, ह्याचा देखील शून्य येणार, म्हणजे शून्य आणि शून्य दोन्हीकडे समान अंक आहेत म्हणून आपण उत्तर काय देणार आहे इथं? कोणतं चिन्ह वापरणार? पहिल्या ऑप्शनचं बरोबर चिन्ह. एकतीसावा बघा, पंचावन्न वजा झिरो पाच बरोबर किती? झिरो पाच आहे विद्यार्थ्यांनो, चुकून पन्नास लिहू नका, तुम्ही लिहितानाच व्यवस्थित लिहित जा. शून्य पाच हे आहे असंच लिहायचं आहे. पाचमधून पाच गेले, राहिले किती? शून्य, आणि ह्या पाचमधून शून्य गेले, राहिले पाचच राहतात, म्हणजे उत्तर आपलं पन्नास आलेलं आहे. म्हणजे पंचावन्नमधून फक्त पाच घालवले आहे, त्याने इकडं अलीकडं शून्य लिहिले म्हणून काही चुकीचं उत्तर लिहायचं नाही आहे. आपलं उत्तर येतं पन्नास, चौथा ऑप्शन आहे तो बरोबर आपण द्यायचा आहे. आता बत्तीसावा प्रश्न आहे बघा, एक ते शंभर पर्यंत एकक स्थानी असणाऱ्या संख्या किती विचारल्यात? शून्य असणाऱ्या एकक स्थानी शून्य पाहिजेत अशा संख्या किती आहेत? पहिला मी लिहून दाखवते बघा. आपण कशा लिहिणार? दहा, वीस, म्हणजे एकक स्थानी आपलं काय आलं पाहिजे? शून्य आलं पाहिजे. तीस आहे, चाळीस आहे, पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद आणि शंभर. हे झालं आपलं एकक स्थानी प्रत्येक ठिकाणी शून्य आलेलं आहे. इथं दोन आले शून्य म्हणून संख्या दोन धरायची नाही, शंभर ही एकच संख्या येणार. मग आपल्या संख्या किती झाल्या बघू, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा, म्हणजे शून्य एकक स्थानी असणाऱ्या संख्या आपल्या किती आहेत? दहा आहेत. म्हणून पहिला ऑप्शन आपण बरोबर देणार आहे. तेहतीसावा प्रश्न आहे बघा, एका झाडावर अठ्ठावीस पोपट आहेत व सतरा चिमण्या आहेत, तर झाडावर एकूण पक्षी किती विचारले? एकूण विचारले म्हणून आपण काय करायचं? बेरीज करायची आहे. अठ्ठावीस अधिक सतरा, मी तोंडी करते बघा, तुम्ही उभ्या मांडणीनंच गणित सोडवायचं आहे. अठ्ठावीस अधिक सतरा बघा, आठ अधिक सात पंधरा, म्हणजे आणि खा ह्याच्याला एक म्हणजे दोन आणि एक तीन आणि ह्याच्या एक आपला चार, म्हणजे पंचेचाळीस उत्तर आलेलं आहे बघा, ते बरोबर आपण देणार आहे.
चौतीसावा प्रश्न आहे, नऊ व सात हे अंक एकदाच वापरून तयार होणाऱ्या मोठ्या संख्येतील एकक स्थानी कोणता अंक येईल? बघा, पहिला संख्या लिहून घेऊ आपण. नऊ आणि सात हे अंक एकदाच वापरून आपल्या संख्या तयार किती होणार? दोन तयार होणार, म्हणजे सत्त्याण्णव आणि एकोणऐंशी. तर या दोन संख्यामधील आपल्याला मोठी संख्या कुठली आहे? नाईन्टी सेवन आहे. नाईन्टी सेवन या संख्येतील आपल्याला काय करायचं आहे? एकक स्थानी असणारी संख्या कोणती आलेली आहे? आपली सात आलेली आहे, म्हणून आपलं उत्तर कोणतं येणार? दोन नंबरचा ऑप्शन येणार आहे. पस्तीसावा बघा, पंचेचाळीस ही संख्या अंकात कशी लिहाल म्हणले. अंकात लिहायचे म्हणजे काय करायचं बघा, पंचेचाळीस म्हटले चार नंबरचा ऑप्शन आहे आपला, तो बरोबर आपण देणार आहे. छत्तीसावा प्रश्न आहे, प्रश्नचिन्हाच्या जागी योग्य पर्याय वापरून आकृतीबंध पूर्ण करा. बघा आकृतीबंध काय आहे, कितीचा टप्पा आहे काय बघायचा पहिला, अकरा बावीस तेहतीस चव्वेचाळीस पंचावन्न, म्हणजे अकराचा टेबल दिलेला आहे, एका क्रमाने आहे तो, म्हणून पुढची संख्या आपण अकरा पाचशे पंचावन्न अकरा सक्क सहासष्ट म्हणजे दुसरा ऑप्शन आपण बरोबर तो देणार आहे. सदतीसावा, खालीलपैकी कोणत्या पर्यायातील संख्या चढत्या क्रमाने मांडल्या नाहीत? नाहीत विचारले. पहिली बघू आपण एकोणीस साठ सत्तर, म्हणजे हा चढता क्रम आहे लहान संख्येपासून मोठ्या संख्येपर्यंत. दुसरा बघा पंचेचाळीस बावन्न त्रेपन्न, ही देखील चढता क्रम योग्य क्रम आहे. तिसरा बघा सदुसष्ट चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस, इथं बघा तुम्ही सदुसष्ट मोठी संख्या दिली, तिच्यापेक्षा मोठी चौऱ्याहत्तर हा बरोबर आहे, पण त्याच्यानंतर दिलेली संख्या मोठी नाही आहे तर ती लहान आहे सत्तेचाळीस, म्हणून हा क्रम चुकीचा आहे. तरी देखील पुढचा बघू आपण अठ्ठावन्न चौऱ्याऐंशी आणि चौऱ्याण्णव. बघा अठ्ठावन्न चौऱ्याऐंशी चौऱ्याण्णव हा क्रम देखील चढता क्रम योग्य आहे. आपला फक्त चुकीचा कुठला दिसतोय आपल्याला तीन नंबरचा, म्हणून तो आपण बरोबर द्यायचा आहे. अडतीसावा बघा, विस्तारित मांडणी व संख्या यांची बरोबर असणारी जोडी पर्यायातून निवडा. बघा कसे आहे, चाळीस अधिक चार बरोबर चाळीस दिलेलं आहे, चव्वेचाळीस यायला पाहिजे, हे चुकीचं आहे. परत साठ अधिक सहा साठ आहे, तर साठ अधिक सहा काय येणार उत्तर आपलं सहासष्ट येणार. तीस अधिक तीन बत तेहतीस येणार, इथं बत्तीस आहे, म्हणजे हे तिन्ही ऑप्शन आपले चुकीचे आहेत. बरोबर जोडी काढायची आहे, ऐंशी अधिक दोन ब्याऐंशी ही आपली बरोबर जोडी असणार आहे, म्हणजे उत्तर काय येणार आपलं चौथा ऑप्शन बरोबर येणार आहे. चला तर विद्यार्थ्यांनो, आपलं मराठी आणि गणित या विषयाचं स्पष्टीकरण झालेलं आहे. बघा हे स्पष्टीकरण जर तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.